संपदा सगळ्यांनी वर्णन केले, ते आईचे व्याख्यान केले, आईचे कवीने कविता केल्या, आईवरती व्याख्यान झाले, आईवरती सिनेमे झाले, आईवरती धडे, आईवरती व्याख्यान, आईवरती सिनेमे, आईवरती. बाप रांगवला ना, बाप दाखवला रागीट, संतापी, चिडचिड करणारा, चिडखोर, एकेकोर, व्यसनी, मारझोड करणारा, घरामध्ये सारखा त्या ठिकाणी अंगावर खेकसणारा, असाच बाप रंगवला सगळ्यांनी आतापर्यंत. पण बाप खरंच असा असतो का हो? लेकरू मनातल्या गोष्टी आईला सांगतो, आडी अडचण आईला सांगतो, प्रेम आईवरती करतो. शक्यतो बापासोबत मनमोकळेपणाने लेकरू कधी बोलत नाही. आईशी बोलेल, गप्पा मारेल, चर्चा करेल, आडी अडचण भांडण केलेली सगळी तिला सांगेल, पण बापाशी मनमोकळ्यापणाने बोलत नाही. का? त्याला एकमेव कारण आहे, लहानपणापासून आई त्याला एकच सांगते, तिकडे जाऊ नको बाबा मारतील, ते खाऊ नको बाबा मारतील, शाळेत जा बाबा मारतील, अभ्यास कर बाबा मारतील, टीव्ही पाहू नको बाबा मारतील, बाबा मारतील, बाबा मारतील, बाबा मारतील, बाबा मारतील. त्याच्या कानावर असं आदळतं, त्याला असं वाटतं की हा बाबा काय मारायला जन्माला आलाय का? त्याच्यामुळे ते लेकरू हळूहळू बाबापासून दूर निघून जातं. लेकराला जर शाळेमध्ये निबंध लिहायला सांगितला तर लेकरू माझी आईच म्हणतात. शपथ घ्यायला सांगितली तर आईचीच शपथ घेतात, माईची शपथ. मायने भाऊ, बापने असं कोणी म्हटलं नाही, बाप शपथ घ्यायच्या सुद्धा लायकीचा नाही का हो? का बापाला जीवनातून घरातून बाजूला केला मी? का? त्याचा हाच एक दोष होता ना, आयुष्यभर तुमच्या सुखासाठी झटत राहिला. बा तुला आज कोणती भाजी बनवू, डब्यावरती टिफिनवरती आज तुला कोणती भाजी बनवू, तुला काय आवडतं काय बनवू, असं म्हणणारी आई आपल्या लक्षामध्ये आहे. तुमच्या एका वेळेच्या जेवणाची जिला चिंता असते ना ती आई असते, आणि तुमच्या आयुष्यभराच्या भाकरीची जो तरतूद करून ठेवतो तो बाप असतो. मुलीचं लग्न जर जुळत नसलं ना तर त्या चुलीजवळ रडणारी आई दिसते ना सगळ्यांना, परेशान झालेली आई, चिंता करणारी आई, ती आई सर्वांना दिसते. पण त्या मुलीच्या संबंधाकरता नातेवाईकांचे हुमरे झिजवणारा बाप आम्ही सोयस्कर बाजूला केला. राम वनवासाला जाऊ नकोस म्हणून रडणारी कौशल्या माता दिसली आम्हाला, पण राम वनवासाला गेले म्हणून राम राम करत जीव सोडणारा बाबा आमच्या दशरथ ध्यानात राहिला नाही. जिने कंसाशी कळेल माझ्या बाळाला मारेल, माझ्या कृष्णाला, माझ्या कोरड्या केसाच्या बाळाला वाचवा म्हणून रडणारी देवकी दिसली, पण त्या कृष्णाला वाचवण्याकरता यमुनेच्या डोहामध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून त्याला सुरक्षित पोचवणारा बाप वसुदेव आमच्या का ध्यानात राहत नाही? जिजाबाईंनी शिवरायांना घडवलं, सूर्यप्रकाश एवढं सत्य आहे, पण शिवाजी महाराजांचं स्वराज्य बळकट होण्याकरता शहाजी महाराजांच्या हातापायात बेड्या पडल्या होत्या, हे किती लोकांना माहिती आहे. जिजाबाई लक्षात ठेवत असताना शहाजी महाराजांचे कर्तृत्व नाकारून चालणार नाही. बहिणी हो, तुमच्यावर सगळ्यात जास्त जीव तुमच्या बापाचा असतो. मुलीवरती सगळ्यात जास्त जीव तिच्या बापाचा असतो आणि त्याला तिच्याकडून कुठलीच अपेक्षा नसते, अजिबात नाही. बापाची संसारामध्ये तुमची संगोपन करत असताना त्या बापाची जी कसरत आहे ना, आपण बोलतो ना महाराज लय प्रश्न आहे हो, ती तारेवरची नाही, तलवारीच्या धारेवरची कसरत असते. आमचा बाप आयुष्यभर तुमच्या माझ्या संसारातल्या सुखासाठी झटत राहिला.
लेकरावर काही संकट आलं तर बाप ढालीसारखा पुढे जायचा. मशान आयुष्यभर जळते पण दुसऱ्याला उजेड देते. तुमचा माझा बाप आयुष्यभर संसारातले चटके खात राहिला व तुमच्या माझ्या संसारातल्या सुखासाठी रात्र दिवस त्या ठिकाणी धावपळ करू लागला. मुलाचे ऍडमिशन आलेले असावे किंवा पोरीचं लग्न ठरलेलं असावं आणि घरात बायकोचा आजार पण असावं, त्या बापाची जी ससेवलपेट होते ना ती फक्त त्या बापालाच कळते. बाप कितीही निष्ठुर असू द्या, कितीही दगड अंतकरणाचा असू द्या, त्याला जीवनामध्ये दोन वेळा रडावंच लागतं. एकदा जेव्हा त्याची मुलगी घर सोडून सासरी जायला लागते आणि दुसऱ्यांदा जेव्हा त्याचाच मुलगा त्याच्याच घरातून त्याला बाहेर हुसकवतो तेव्हा. मी मगाशी बोलली होती ना, मला आठवण राहिली की मी जरूर बोलेल. तुमच्या लग्नामध्ये सगळी लोक पोट भरून जेवतात, नुसती जेवत नाहीत तर कॅरीबॅग मध्ये बुंदी टाकून सुद्धा नेतात. तुमच्या लग्नामध्ये एक माणूस दिवसभर उपाशी असतो, तो तुमचा बाप असतो. त्यामुळे विचारतच नाही तू जेवला का. रात्री स्वयंपाकाजवळ थांबला, सकाळी बँडवाल्यांना समजवलं, एक जावाई दारू पिऊन आला होता त्याला समजवत त्याचा वेळ गेला, बाहू बंदकीला समजवलं, दिवसभर त्याचं हेच कार्य. अरे अरे संध्याकाळ झाली, पोरीला निरोप द्यायची वेळ आली, काय मजा आहे रे बापाची. बाप पोरीच्या नजरेला नजर लावून पायी, तो बाप आयुष्यात कोणासमोर झुकला नाही, कधी कोणासमोर हात जोडला नाही. तो बाप त्या पोरीच्या सासूच्या समोर हात जोडून उभा राहिला. मीनाबाई विनंती करीतो, पदरात घ्या हो आम्हाला, लेक समजूनी दिला हो आपुनी माया पांगया, काळजाचा तुकडा दिला मी हुर हुर वाटे मनाला, लेक समजूनी दिला हो आपुनी माया पांगया. एक सांगू मी तुम्हाला, माणूस खिशातला 1 रुपयाचा पेन दुसऱ्याला देतात.